दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊच्या दरम्यान मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील कोथळी या गावी यात्रेच्या दरम्यान पाळण्यामध्ये बसण्याच्या दरम्यान काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. तर त्या मुलींचा पाठलाग करून इथलीच अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील आणि किरण मोळी किरण माळी आणि सचिन पालवे अशांनी त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेले असताना त्यांना त्यातल्या एका मुलगीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे. हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये, जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली, त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत करत आहोत.
काही आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी.
यातील एक आरोपी आहे अनिकेत भुई नावाचा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत. एकच आरोपी आणि बाकी जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे. ॲक्शन त्याच्यामध्ये घेते.
काही म्हणतात की स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या एक जवळचा कार्यकर्त्याचा भाचा आहे, त्याच्यामुळे.
नाही नाही असं कुठलाही नाही. कुठल्याही कुठल्याही स्थानिक प्रतिनिधीने या मॅटरमध्ये आम्हाला अद्यापर्यंत संपर्क नाही केलेला आहे. पोलीस याच्यामध्ये कायदेशीर कारवाई एकदम कडकपणे करेल.
फोन म्हणजे सर जमाव एवढा होता की मला
तो बिचारा एकटा काहीच करू शकला नाही एकटा,
कुठलाही दबाव वगैरे काहीच नाही.
कारण ते कोणाचं ऐकत पण नाही एकदमच.
म्हणजे त्याचा हात पण पकडला त्यांनी.
आपण ह्याच्या कंप्लेंटप्रमाणे गुन्हा दाखल केलाच आहे. आणखीन पण
नाही, गुन्हा दाखल केला पण साहेब आता हे चोवीसचं तर हिने मला आज सांगितलं, कारण मी पण गुजरातला होते, मी आज सकाळी आले.
येस येस
काल तसं सगळ्यांशी माझं बोलणं झालं, पण मी आज चोवीसला मी तिला व्यवस्थित, तेही अशा घाबरून गेलो कारण तो माहोल बघून. तर आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसले, तेव्हा हिने मला चोवीसचं सांगितलं. मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे, त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय आहे काय नाही, तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा, तर मग त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की असं असं झालं म्हणे काकू तिथं.
तुझं दीदी नाव काय?
खुशी.
खुशी.
ह्या सगळ्या मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या होत्या आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मुली मुली जायपेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जा, म्हणजे कारण गर्दी असतेच, तर दरवर्षीच आहे म्हणजे.
आता मला वाटतं माझ्या मी आता कालच चार्ज घेतला. परवाच्या दिवशी नागेश मोहिते साहेब पण तुमच्या संपर्कात होते या सगळ्या ॲक्टिव्हिटीज किंवा.
ते होते, पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना. आता ते अरेस्ट वाटतं ते मागच्या याच्यात झाली. आता नंतर जसं जसं गावात माहीत पडलं, तर ह्या मुली पण सकाळी आल्या. आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा असेच प्रकार आमच्या सोबत घडतात.